डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन बाबासाहेब आंबेडकर नंबर सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो इथे उपस्थित सगळ्या मान्यवरांना मंचावरील सगळे मान्यवर त्याच्या अबुलबाई मुंबई प्रदेश अध्यक्ष सुनीताताई गायकवाड आपल्या मुंबईच्या महिला अध्यक्ष परमेश्वर दादा रनचूर मुंबईचे युवक अध्यक्ष मनिषा ताईचे आपल्याला सपोर्ट द्यायला शिवसेने आज इकडे उपस्थित झाले आहेत तसेच आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष अमोनगे साहेब तालुका अध्यक्ष दादा अजून कोणाचं नाव तर मी दिलगिरी व्यक्त करतो तसेच इथे उपस्थित सगळे मान्यवर माझ्या माता भगिनींनो बंधूंनो आणि या चळवळीतल्या साथीदारांनो तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ जय शिवराय आलेकुम आणि जय भीम आज आपला तिसरा दिवस आहे आणि समाप्तीचा कार्यक्रम आहे तो आपल्या जनसंवाद यात्रेचा आणि ह्या जनसंवाद यात्रेला आपण बघितलं असेल तर कालपासून चालू झाली तीन जिल्हे पूर्ण केले आठ ते नऊ आपण तालुके पिंजून काढलेत आणि प्रत्येक ठिकाणी ह्याला खूप मोठा प्रतिसाद आपल्याला मिळताना दिसतोय आणि हा जनप्रतिसाद मिळण्याचे आपल्या सर्वांसमोर एकच महत्वाचं कारण ते महत्वाचं कारण म्हणजे ते महत्वाचं कारण म्हणजे की आज मुंबईकरांच्या समोर अनेक प्रश्न आहेत अनेक समस्या आहेत त्यांच्या समोर अनेक अडचणी आहेत पण असं कोणीच नाहीये की त्यांचं ऐकून आपले खासदार होते इकडचे आमदार आहेत नगरसेवक असतील आता तर महानगरपालिका पण बंद करून टाकली तिकडे राज्यपालाचं शासन आणून टाकलंय म्हणून अशी एक परिस्थिती झाली आहे की आपल्या सर्वांना हे दिसत कि आपल्याला प्रश्न बोलायचे आहेत आपल्याला आपले प्रश्न लोकांसमोर मांडायचे आहेत आणि इकडच्या लोकप्रतिनिधींचं ते काम आहे की आपले प्रश्न ऐकून घेणं पण आपल्या समोर आपले, आपले प्रश्न ऐकून घेणं कोणी ना, येतच नाही आपल्याला एक गोष्ट दिसून येते की मुंबई आज इकडे लंडन न्यूयॉर्क बर्लिन पॅरिस या मोठ्या शहरांच्या तुलनेमध्ये आपण मुंबईचा गौरव करतो आणि मुंबई त्या शहरांपेक्षा शहरांच्या तुलनेमध्ये त्या शहरांच्या ताकदीमध्ये उभी राहिली आहे पण आज जर आपण बघितलं तर त्या शहरांमधल्या नागरिक जितक्या आरामात राहतात जितक्या सोयी सवलती मिळतात तितक्या मुंबईकरांना बिलकुल मिळत नाही ती आज वस्तुस्थिती आपल्या समोर आज मुंबई भारतातली सगळ्यात महागड्या शहर सगळ्यात महागडी सिटी म्हणून ओळखली जाते आणि खऱ्या अर्थाने आहे आपण किराया आपण रेंट आपण आपल्या घराचं भाडं खूप जास्त भरतो आपण आपल्या जीवनाच्या दैनिक देख जेवणामध्ये कितीतरी जास्त खर्च करतो आपण खूप महागड्या जीवन जगतो आणि मुंबईमध्ये महागाई खूप प्रकारे वाढली आहे त्याचा फटका आपल्याला बसतो पण हेच समजून घेताना आपल्याला दुसऱ्या बाजूला दिसून येतं की इकडचे जे सरकार आहे जे दर आहे जी महागाई आहे जे, जे मुंबईची भाडी येतात का त्या दर्जेचं काम इकडे कोणताही लोकप्रतिनिधी आपल्याला करताना दिसत नाही आपण एक गोष्ट समजून घेऊयात की आपले लोकप्रतिनिधी असतात ते फक्त इलेक्शनच्या वेळेस प्रकट होतात आणि त्याच्यानंतर गायब होतात आपण कितीतरी वर्ष राहतो या परिसरामध्ये एकदा तरी तुमच्यापर्यंत कोणताही खासदार किंवा आमदार आलाय आणि विचारला तुमचा प्रश्न काय तुमच्या समस्या काय तुमच्या अडचणी काय किंवा सोप आम्ही निवडून आलो तर आम्ही तुमची मदत कुठल्या पद्धतीने करू असं विचारलंय कोणी आणि मुंबईच्या प्रदेश कमिटीनी या जनसंवाद यात्रेची सुरुवात केली होती या जनसंवाद यात्रेचं आयोजन केलं होतं आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद आपल्याला इकडे मिळताना दिसतोय कारण आज मुंबईमध्ये कोणतरी पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीच्या स्वरूपामध्ये लोकांपर्यंत पोहोचले त्यांचे प्रश्न काय समजून घेतले त्यांचे मुद्द्यांवरती चर्चा केली त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांचे प्रश्न काय त्यांच्या अडचणी काय हे त्यांच्याकडून जाणून घेतले त्यांच्या बरोबर आपण आपल्या डोळ्यांनी समजून घेतले आणि त्याच्यावरती काय मदत करता येईल त्याच्यावरती काय काम करता येईल हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तिकडे ठरवून काम करून घेतलं आणि हेच जनसंवाद यात्रामध्ये फिरत असताना बरेच प्रश्न प्रमुख यांनी समोर आले एक मोठा प्रश्न म्हणजे एक मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आलाय तो म्हणजे इकडच्या प्रदूषणाचा मुंबईमध्ये प्रदूषण खूप मोठ्या संख्येने वाढलेलं आहे आणि त्याचा त्रास आपल्या सर्वांना होतो आणि तो सर्वसामान्यांचा प्रश्न नाहीये तो आपल्या सर्वांचा प्रश्न आहे कारण तुम्ही आणि आम्ही जो श्वास घेतो तेच हवेचा श्वास अळंबानी पण घेतो की नाही त्याच हा एचा मुख्यमंत्री घेतात की नाही राज्यपाल घेतात की नाही पण हे यांच्या एसीच्या बाहेर कधी पडत जागा आहेत ज्यांना आपण म्हणतो त्या रेड कॅटेगरीचे म्हणजे एकदम डेंजर कॅटेगरीचे कारखाने उघडले आणि ते उघडलेत कोणी इकडच्या सत्ताधाऱ्यांनी आणि ते का उघडलेत कारण ते कारखाने ज्यांचे आहेत त्याच्या कारखान्यांचे जे मालक आहेत त्यांचे आणि इकडच्या सत्ताधाऱ्यांचे आर्थिक साते लोटे आहेत आणि त्याच्यासाठी पैसा जास्त कमवायला आणि त्या पैशातूनच स्वतः करप्शन करून परत निवडणूक लढवायला या इकडच्या सत्ताधाऱ्यांनी कॉम्प्रोमाइज केलेलं आहे त्या कारखानदारांची अशी आज वस्तुस्थिती आणि ह्याच्यावरती आवाज उठवणारा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आपण सायन मध्ये त्या हेड ऑफिस वरती आंदोलन केलं मोर्चा केला आणि त्यांना तिकडच्या अधिकाऱ्यांना जाऊन सांगितलं की इतके इतके कारखाने हे रेसिडेन्शियल एरियामध्ये येतात हे रेड कॅटेगरीचे येतात हे बंद करणं तुमचं काम आहे तुम्ही जाऊन बंद नाही केलं तुम्ही जाऊन कारवाई नाही केली तर त्या कारखान्यांना जाऊन टाळं लावण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार दुसऱ्या बाजूला एक महत्वाचा प्रश्न येतो तो, तो म्हणजे अडाणी इलेक्ट्रिसिटीचा अडाणी पॉवरचा आपल्या सर्वांना माहिती आहे की काय चालू केली आपल्या सर्वांची मुंबई अर्बन एरिया जो येतो उपमहानगर जे येतं तिकडे अडाणीची इलेक्ट्रिसिटी येते किंवा टाटाची इलेक्ट्रिसिटी येते आणि मुंबई शहर जे येतं तिकडे ची इलेक्ट्रिसिटी येते बरोबर आता तुम्ही उपमहानगरामध्ये पर युनिट किती भरता टू पॉईंट टू वन पर युनिट इतकं आपण भरतो आणि शहरामध्ये चार्जेस किती येतात बीएसटीचे वन पॉइंट वन सेवन तर हे समजून घ्या उपमहानगर पर युनिट विजेला दुप्पट रेट भरतोय तो पण अडाणीला सरकारला नाही जाते आणि ही दडपशाही आणि ही लूटमारी अडाणीची कोणीतरी बंद करायलाच हवी दुसऱ्या बाजूला आपण समजून घेऊयात की आपल्याला घरी मीटर टाकायचं होतं घरी नवीन घर आहे किंवा नवीन बांधकाम आहे घरी मीटर आहे हा प्रश्न सर्वांचा आहे इलेक्ट्रिसिटीचं मीटर तर सर्वांच्या घरी आहे जर आकडा टाकला असेल तर खुलं खुलं सांगू नका फक्त पण इलेक्ट्रिसिटीचं मीटर तर सर्वांकडे आहे आता इलेक्ट्रिसिटीचं मीटर घरी येऊन बसवणं कोणाचं काम आहे सरकारचं टीचं जेव्हा कामकाज चालू होतं तेव्हा एक सोपा मार्ग होता की आपण ऍप्लिकेशन करायचं आम्हाला घरी इलेक्ट्रिसिटीची लाईन हवी आहे ते घरी येऊन लाईन पण टाकून द्यायचंय आणि मीटर पण लावून द्यायचंय अडाणी काय म्हणतात तुम्हाला इलेक्ट्रिसिटी हवी असेल तर तुम्हाला सरकारकडनं आणि पोलिसांकडनं एनओसी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणायला लागेल आणि ते नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणून आम्हाला दाखवलं कीच आम्ही तुम्हाला मीटर म्हणून आता आपल्या घरी येऊन मीटर बसवणं हे सरकारचं काम आहे अजून कोणाचं नाही जर आपल्याला घरी इलेक्ट्रिसिटी हवी असेल जर आपल्याला आपल्या घरी इलेक्ट्रिसिटीचं मीटर हवं असेल तर ते सरकार नेऊन बसवलं पाहिजे आपण कुठेही झक मारत जाणार नाही घरी एनओ सी आणायला मीटर आणायला आणि हे अडाणीवाले खूप चालाकी करतात व्हीलिंग चार्जेस ला जास्त पैसे लावतात घरी लाईन आणायला पर मीटर चार्जेस जास्त लावतात आणि जर कोणी पैसे नाही दिले तर काय करतात हे फट्टू आपल्या इलाक्यामध्ये याला घाबरतात लाईन कापायला डायरेक्ट कांदिपूरच्या ऑफिस वीस कापून टाकतात आपल्या इलाक्यामध्ये यांची पाय ठेवायची हिंमत नाही आहे लाईन कापायची बराबर राईट आणि म्हणून मी तुमच्या सर्वांसमोर म्हणतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर अडाणीचा कारभार पूर्णपणे बंद करू आणि मुंबईला उपमहानगराला समान रेट ची इलेक्ट्रिसिटी पुरवठ्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी करेल आणि बी एस कारभार परत आण आणि बी एस कारभार आपल्याला खूप मदत करत होता मी तुम्हाला समजून सांगतो आपण बघूया आता प्रवाशांची पण महागाई एका ठिकाणी वाढलेली आहे आपल्याला हे पण दिसून येतं गेल्या दोन तीन वर्षात मेट्रो तर महागडीच झाली आहे पण बी एस बसेस आणि लोकल ह्याचे पण दर वाढवण्यात आले ते का वाढवण्यात आले कारण बीई एस टीचा दोन विभाग होते एक होता विद्युत डिपार्टमेंट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि दुसरा होता वाहतूक डिपार्टमेंट ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट बरोबर माहिती आहे सगळ्यांना आता ह्याच्यातला जो ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट होता हा कधी प्रॉफिट मेकिंग नव्हताच ट्रान्सपोर्ट विभाग कधीही वाहतूक विभाग कधीही प्रॉफिट बनवत नव्हता मुनाफा बनवत नव्हता प्रॉफिट मेकिंग जो होता बिझनेस तो बीएसटीचा इलेक्ट्रिसिटीचा होता आणि तो जो, जो प्रॉफिट होता तो ट्रान्सपोर्टला वळवला जात होता बीएस च्या अंतर्गत आणि म्हणून आपल्याला मुंबईमध्ये प्रवास करणं सोपं आणि बिना खर्चाचं येत होतं पण आता जो प्रॉफिट येतोय तो कुठे जातोय अडाणीच्या खिशात अडाणीच्या खिशात कुठे जाणार आहे नरेंद्र मोदीच्या प्रचारात <laughs> आणि हे लुटमार आपल्याला बंद करायची आहे म्हणून आपण अडाणीचा गौतमबाईंची ते घरी चांगले काम करत असतील आपल्याला नाही फरक पडत पण जनतेची लूटमार करत असाल तर त्याच्या विरुद्ध आम्ही उभं राहू म्हणजे राहूच आणि अजून एक शेवटचा खूप महत्वाचा मुद्दा हा या जनसंवाद यात्रेमधनं उपस्थित आहे आणि तो म्हणजे इकडच्या बिल्डरांनी केलेली दहशत आपण एक गोष्ट समजून घेऊयात की आता लोकांमध्ये खूप मोठा गैरसमज पसरलाय की ही मुंबई आहे ती मुंबई इकडच्या बिल्डर्सचीच आहे इकडचे बिल्डर्स लुटतात लुटमारी करतात आणि आपण सहन करून घेतो पण ह्याच्या पुढे मित्रांनो मी सांगतो तुम्हाला आपण ह्या बिल्डर्सची दडपशाही कपून घेणार नाही ही मुंबई ही मुंबईकरांची आहे ही मुंबई बिल्डर्सची नाही बऱ्याच गोष्टींमध्ये फसवतात सगळ्यात पहिले चुकीचा सर्वे करून जातात सर्वे तुमच्या घराचा नसेल झाला तर सर्वे करून घ्यायला पैसे मागतात मग माक तुमची जागा हडपतात जागा हडपून कितीतरी असे ठिकाण आहेत सिद्धार्थ कॉलनी रमाबाई नगर लाल डोंगर कुर्ल्यामधले काही प्रकार अनुशक्ती नगर जिकडे पंचवीस पंचवीस वर्ष लोकांनी करतात आणि आपण सहन करून घेतो पण ह्याच्या पुढे मित्रांनो मी सांगतो तुम्हाला आपण ह्या बिल्डर्सची दडपशाही खपवून घेणार नाही ही मुंबई मुंबईकरांची आहे ही मुंबई बिल्डर्सची नाहीये बऱ्याच गोष्टींमध्ये फसवतात सगळ्यात पहिले चुकीचा सर्वे करून जातात सर्वे तुमच्या घराचा नसेल झाला तर सर्वे करून घ्यायला पैसे मागतात मग तुमची जागा हडपतात जागा हडपून कितीतरी ठिकाण ठिकाणे सिद्धार्थ कॉलनी रमाबाई नगर लाल लालडोंगर कुर्ल्यामधले काही प्रकार अनुशक्ती नगर जिकडे पंचवीस पंचवीस वर्ष लोकांची झोपड बस्ती उद्ध्वस्त केली आहे लोकांची वस्ती उद्ध्वस्त आहे आणि अजूनही त्यांना राहायला जागा तिकडच्या बिल्डरनी दिली नाही जिकडे ते काम करून देतात तिकडे अर्धवट काम करून देतात आर एच्या जास्तीत जास्त बिल्डिंग मध्ये आपण जाऊन तपासलं तर कुठे वीज नाहीत कुठे पाणी नाही आहेत कुठे पाणी येतं तर ते अख्ख्या पाच सहा घरांमध्ये गळती लागते त्याला लिकेजेसचा प्रॉब्लेम सगळीकडे चालू येतो पंचवीस पंचवीस माळ्याची बिल्डिंग बांधतात पण लिफ्ट बांधायची विसरून जातात आणि ह्या बिल्डरांचं असं अर्धवट काम तुम्हाला वाटतं पण ते अर्धवट नाही ते जाणीवपूर्वक केले कारण त्यांना त्याच्यातले पैसे मारायचे आणि इकडच्या गोरगरिबांना लुटायचे आणि ह्याच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी एक मोहीम घेऊन आली आणि आम्ही सर्व तुम्हाला विनंती करतो की या मोहीममध्ये आम्हाला साथ द्या आपली एकच मागणी आहे आपली मागणी आहे की आम्हाला घराच्या बदल्यात घर पाहिजे आणि हे फक्त बिल्डर्स साठी नाही आहे हे एम एम आर डी साठी पण आहे हे रेल्वेच्या वेस्टर्न विभागासाठी आहे आणि रेल्वेच्या सेंट्रल डिव्हिजनसाठी पण आहे जर तुम्ही रोड कटिंग साठी रेल कटिंग साठी किंवा एसआरए च्या प्रोजेक्टसाठी आमचं घर घेत असाल तर आम्हाला त्याच्या बदल्यात एक घर पाहिजे जोपर्यंत आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो आणि ह्या सर्वां ह्या मोहिमेमध्ये तुम्हीची साथ आम्हाला खूप गरजेची आहे कारण आपण सर्वांनी एकत्र येऊन हे सांगितलं पाहिजे की जोपर्यंत आम्हाला नवीन राहतं घर मिळत नाही तोपर्यंत तुम्ही आमचं आत्ताचं घर घेणार नाही आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ठामपणे एक भूमिका घ्या तुम्ही आवाज एकत्र येऊन एक आवाज उचला की जोपर्यंत आम्हाला ह्याच स्क्वेअर फूटचं ह्याच परिसरामध्ये एक घर मिळत नाही आणि जोपर्यंत त्या घरामध्ये आम्ही सहकुटुंब आणि सहसामान शिफ्ट होत नाही तोपर्यंत आम्ही राहत घर सोडणार नाही प्रशासनाने बिल्डर्सनी किंवा काही घुसखोरी करायचा प्रयत्न केला दडपशाही करायचा प्रयत्न केला आणि बिल्डरनी खास करून गुंडे पाठवले तर त्या गुंड्यांना बघून घेण्याचं काम आणि त्या गुंड्यांना लाईन वरती आणण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते करते कारण मी खऱ्या अर्थाने सांगतो शराफत पे उतर गे तो हमारे से बडा गुंडा नाही आहे आणि ह्याच प्रकारचं काम सगळीकडे चालू आहे आणि ह्या बिल्डर्सनी सगळीकडे आपल्या वस्त्यांमध्ये जाऊन उद्ध्वस्त करायचं काम लोकांच्या झोपडपट्ट्या नष्ट करायचं काम वस्त्या बळकवण्याचं काम करायला सुरुवात केली आहे आणि इकडे तरुण कार्यकर्ते कोणत जरा हात वर करून दाखव तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आपल्या सर्वांनी एकत्र येऊन लढाई उभं करायचा आणि आपल्या वस्त्या वाचवून ठेवायच्या आणि बिल्डरच्या हाती कोणतीही वस्ती न जाऊ द्यायची लढणार आहात तुम्ही लढा आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत कारण तुम्हाला समजून घ्यायला लागणार आहे ए मधन एम एम ए मधन इकडनं आपल्या वस्त्या हक्काच्या वस्त्या घेऊन आपली फसवणूक होत आहे कितीतरी वर्ष आपल्याला भाडं मिळत नाही कितीतरी वर्ष आपल्याला दुसरीकडे राहायला लागत ला आणि ही वस्ती वाचवणं हे आपल्याच काम आहे कारण जो इतर बाई लोक आहे तुम्हाला म्हणून मी तुम्हाला सांगतोय की वस्ती वाचवणं आपल्या सर्वांचं एक मोठं काम असणार आहे आणि ह्या वस्ती वाचवण्याच्या लढ्यामध्ये आपल्या सर्वांना एकत्र येऊन उभं राहायचंय आणि जाऊन संवाद करत येत असत यात्रा करत असताना आता शेवटचा मुद्दा जो कानावर पडला तो म्हणजे इकडे एक मिनी बीकेसी उभं बीकेसी उभं करायचं बघतोय पण आपल्याला मिनी बीकेसी नकोय आपल्याला इकडे स्वतःच्या हक्काचा एक गार्डन हवंय एक पार्क हवाय आपल्या पोरांना एकत्र येऊन खेळायला एक उद्यान लागणार आहे आणि एक माणूस या शहरामध्ये एका अर्बन स्पेसमध्ये कोणत्याही जातीचा जमातीचा धर्माचा पक्षाचा असतो त्यांच्या पोराबाळांना खेळायला स्पोर्टसाठी क्रीडासाठी व्यायामासाठी एक चांगली ओपन स्पेस उपलब्ध करून देणं हे सरकारचं काम आहे आणि त्या लढ्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर कायमस्वरूपी आहे आणि मी तुम्हाला म्हणून म्हणतो की आता ह्या सगळ्या लढ्याला आपल्याला फुल स्टॉप मारायचा आहे ह्या सगळ्या त्यांचा गेम आहे ना तो गेमच बंद करायचा आहे म्हणून वेळेस आपल्याला काही झालं तरी आपले स्वतःचे हक्काचे लोकप्रतिनिधी हे जास्त जास्त संख्येने सत्तेत पोचवायचे लोकप्रतिनिधी जे आपल्या न्यायासाठी लढतील जे आपल्या अधिकारांसाठी लढतील आपल्या हक्कांसाठी लढतील आणि जर ते उद्या महानगरपालिकेमध्ये गेले विधानसभेमध्ये गेले लोकसभेमध्ये गेले तर ते फक्त आणि फक्त आपली बाजू मांडतील ना कोणत्या बिल्डरची ना कोणत्या उद्योगपतीची ना कोणत्या कारखानदाराची आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या येत्या काळामध्ये आपण सर्व एकत्र येऊयात मुंबई वाचवूयात आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांसमोर एकच ऑप्शन आहे तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि रह वंचित बहुजन आघाडी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो कि ह्या निवडणुकांमध्ये जास्त जास्त संख्येने जास्त जास्त मतांनी आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून देऊयात बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करूयात आणि परत एकदा आपण सर्व एकत्र येऊन आपणच आपल्या हाताने आपल्या समाजाचा आपल्या पुढच्या पिढ्यांचा आणि आपल्या पुढच्या भविष्याचा विकास करूयात एवढं म्हणून मी थांबतो जय भीम जय